येत्या 13 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस हे नवीन चिन्ह आहे. या चिन्हासमोरचं बटन तर आपण दाबाच, पण इथं बसलेल्या विनंती आहे की ज्याला हे चिन्ह माहीत नाही अशापर्यंत देखील आपलं चिन्ह त्या ठिकाणी पोहोचा. बऱ्याच महिला मंडळ ज्यांना निलेश लंकेंना मतदान करायचंय पण चिन्ह नवीन आहे, त्यामुळे इथं बसलेल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की जो मुख्य राजकीय प्रवाहात नसलेल्या व्यक्तींना देखील आपलं चिन्ह काय आहे ते आपण 10-10 लोकांना तरी प्रत्येक माणसाने सांगितलं पाहिजे आणि 13 तारखेला आपलं मतदान लवकर करून इतर देखील मतदान आपण घडून घ्याल अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडनं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आता सरांना देखील आपण त्यांचं देखील भाषण ऐकायचं. मी या ठिकाणी माझं विचार त्या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांना मार्गदर्शन Nitesh Karale सर यांचा सत्कार आदरणीय आमदार प्राजक्त दादा यांनी करावा अशी मी आपणास विनंती करतो.
एकच एकच द्या, एकच द्या. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात. यानंतर आपल्या सर्वांना कराळे सर हे मार्गदर्शन करतील.
चालू करू? Hello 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 hello. ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज निर्माण केलेलं स्वराज्य ज्या माणसांनी टिकून ठेवलं असे स्वराज्याचे संरक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्या माऊलीनं या भारतातील स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला अशा क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, आणि नवरा कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तिच्या मागं विठ्ठलासारखा उभा असणारा ज्योतिबा, जगद्गुरु तुकाराम महाराज. आमच्या विदर्भानं दोन महान संत दिले, नाही तर आताचे संत भागवत सप्ताह करत चाट आणि जुन्या संतासोबत आताच्या संताची तुलना शक्यच नाही आणि एवढे खोटे बोलते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्यांच्या नावानं महाराष्ट्रभर ग्राम स्वच्छता अभियान राबवलं जाते असे कर्मयोगी गाडगे महाराज. खालतं बसून घ्या, खालतं बसून घ्या. तुमच्या मतदारसंघाचे लाडके आमदार प्राजक्तदादा तनपुरे, महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सतर्फे अधिकृत उमेदवार असलेले निलेशदादा लंके, उपस्थित या विचार मंचावर असणारे सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आजूबाजूच्या गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि इथं उपस्थित असणारे सर्व नागरिक, यायले मी प्रथम वंदन करतो. मला बऱ्याचशा लोकांनी व्हिडिओवर पाहिलं असन, मी इथून पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करत जात असताना नगरले माझी सभा झाली आणि ते सभा एवढी गाजली, एवढी व्हायरल झाली, तुम्ही कदाचित पाहिली असन, काही लोकांना पाहिली नसल. संभाजी ब्रिगेडचा कार्यक्रम होता आणि तो प्रचंड तुफान व्हायरल झाला. आता तिकडूनच आलो मी. <clears throat> विषय असा आहे, का तुमच्या इथं एक मोठा माणूस ज्याच्या घरात मागच्या 50 वर्षापासून खासदारकी आहे, त्यानं का निवाड पाडली आहे तर हे तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं माहीत आहे. 84 वर्षाचा एक योद्धा मी आता 700 किलोमीटर माझ्या गावापासून तुमच्या गावात भाषण द्यासाठी आलो. काहून आलो तर विषय दाढीवाल्याचा आहे. हे जे बदमाश दाढीवालं वरतं बसलं आहे सालं, ज्यानं बंदा देश इकाले काढला आणि देश फक्त तुमच्या किडन्याच ठेवल्या आहे आता इकाच्या, आणि एवढा लुटला जी एवढा लुटला, कारण आपण एका अनपड गवार माणसाले पंतप्रधान आणि एवढ्या फुकणाऱ्या ताणते ह्या, एवढ्या फुकणाऱ्या ताणते का याच्या एवढ्या फुकणाऱ्या आजपर्यंत कोणीही भारतात ताणल्या नाही. आणि तुम्ही पहा सध्या या देशावर इतकी वाईट अवस्था यानं आणली आहे का यानं जे आपल्याला 2014 सांगितलं होतं, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आता बोमल ना साल्या म्हणा, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार हद्द पार. कुठं गेला याचा हद्द? म्हणजे यानं जे याच्यासोबत एक बाई होती ते सासबी कभी बहुतीवाली, तुम्हाला माहित आहे का? ते अशी कांदे वांग्याच्या अशा माया गळ्यात टाके आणि सिलेंडर घेऊन संसदेच्या समोर आंदोलन करीत तिले 430 सिलेंडर महाग वाटत होतं. आता शिली तर पठ्ठी ची पटक नाही करून राहिली. अरे त्यानं अच्छे दिन सांगितलं ना तुम्हाला, 430चं सिलेंडर 1130 केलं, झोक्कानं 200 कमी केले आणि मग म्हणते साल म्या कमी केले. अबे साल्या वखरले ना तुला 9 वर्ष. बरं तुम्ही शेतकरी आहे, कास्तकार आहे, तुमची बी शेकवली चांगली गरम फडक्यानं, शेकवली का नाही शेकवली? आता कुठं कुठं शिकवली? साधे साधे प्रश्न आहे, खूप मोठे प्रश्न नाही. मी कास्तकार आहे, मायापाशी अजून बी 2013-14चे बिल आहे, मागच्या वर्षीचे खताचे बिल आहे. DAP ची बॅग 538 रुपयाची होती, होती का नाही? ह्या चोट्ट्यानं 1350 रुपयाची केली, ह्या दाढीवाल्यानं केली का नाही केली? युरियाची बॅग 150 रुपयाची होती, 350ची बॅग केली. माझ्या बापानं वाढवले का? का तुमच्या बापानं रेट वाढवले? अरे कोणा रेट वाढवले? दाढीवाल्यानं.
जेवढंही फवाऱ्याचं औषध आहे, या फवाऱ्याच्या औषधावर चोट्यानं जीएसटी लावला. आणि एवढा अहंकारी आहे जी, एवढा प्रसिद्धीसाठी हपापलेला आहे. 3000 रुपये रेट आहे एकराचा नागरटीचा. 2014ला हा रेट 1500 रुपये होता. विचारा त्या ट्रॅक्टरवाल्याने, रेट काऊन तुला डबल केले? तो एकच सांगते, डिझेल वाढलं. का वाढलं? कोण वाढवलं? माझ्या बापानं. अबे वाढवलं कोण? आणि त्याच्यात तो फोटो लावून राहिला. अरे कुठं कुठं एवढे फोटो काजी? बरं तुम्ही मेल्यावर तुम्हाला पेटवते त्या डेथ सर्टिफिकेटवर बी फोटो लावले का नाही? डीएपीच्या बॅगवर फोटो लावला. त्याचा वाईट परिणाम असा आहे का आचारसंहितेचं उल्लंघन होते, म्हणून डीएपीची बॅग शेतकऱ्याला आता भेटून नाही राहिली, खताच्या बॅगा भेटून नाही राहिल्या. काऊन? तर त्या साल्यानं तिथं बी फोटो लावला. एक फोटो इथं लाव, हे काय ठेवतं आमचं हे इथं चिपकून, हे डुंगण काय इथं ते आमच्या एक एक लाव. अजी इरिटेट म्हणजे टीव्हीवर आला चॅनल बदलून टाकते माणूस, एवढा इरिटेट झाला आहे तो आता. पाऊस नाही लागत. रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट बनवले ना, कोणाच्या पैशात? आपल्याकडून जो टॅक्सचा पैसा कलेक्ट करते ना त्या पैशात. माहिती अधिकारांतर्गत माहिती मागितली, 6.25 लाख रुपये एका सेल्फी पॉईंटचा खर्च आहे. त्याच्या खिशातून गेले का? ते तर फकीर आहे सालं. ते स्वतः भाषणात म्हणते, मैं फकीर हूँ, झोला लेके चल दियो. साले आमच्या गळ्यात टाक एक झोला आणि आम्हाला फकीर कर. त्याच्यासाठी बनवलं तुले पंतप्रधान. त्याच्यासाठी बनवलाय ना आपण त्याले. आम्हाला लुटून खा साल्या. अजी म्हणजे अक्षरशः म्हणजे त्याले डीएपीच्या बॅगवर जो फोटो टाकला तर शेवटी दुकानदाराला सांगितलं इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यानं का याच्यावर पेंट मारा मग इका, कारण त्याचा फोटो आहे, आचारसंहितेचं उल्लंघन होते. आणि ह्या शिकला कवडीचा नाही आहे तो, स्वतः म्हणते का मैं अनपढ हूँ. त्यांना भाषणात म्हणलाय, त्याला प्रूफ पाहिजे असेल तर मी देतो. त्यानं माझ्या पुन्हा कोर्टात केस टाकायचे टाकून घ्या साल्याले. हा म्हणजे मी लय वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ घेतो. या दाढीवाल्याले एवढ्या शिवा कोणच नसून दिले जेवढ्या म्या उघडा पाडला त्याले, कोणच नाही जी. तुम्ही माझ्या युट्यूबवरचे व्हिडिओ पहा. मी एक व्हिडिओ घेतला, रामायण ते राम मंदिर, 1.75 तासाचा व्हिडिओ. पहिलेच व्हिडिओ सांगून दिलं, काही भक्त नाही ते लंडोरे पोट्टे ते त्याले म्हणलं कोण्या कोर्टात जायचं आहे माझ्या विरोधात चाललं जायचं.
कुठं जायचं आहे चाललं जायचं, 1.75 तासाचा. बीजेपीनं रामाचा वापर कसा पॉलिटिकली केला हे पूर्ण समजून सांगितलं आहे मी. आणि आपल्याला मार सांगते हिंदू धर्म हिंदू धर्म सांगते ना तुम्हाला, मुसलमानात हिंदूले भांडून टाकन. त्या गुजरातची पॉलिसी राबवून राहिली या देशात. महाराष्ट्रात जाती जातीत भांडण लावून टाकलं, मराठा ओबीसी भांडा आले हो तुम्ही. हा, त्याच्यात मधात एक पिलांटू सोडलं धनगर, तिसरा भांडा तुम्ही. म्हणजे यायनं का केलं, यायनं जाती जाती धर्माधर्मात भांडण लावायचे. अरे मला आता कोणतरी एक माणूस सांगे तुमच्या इकडला का मराठा माणूस ओबीसीच्या दुकानात नाही चालला, ओबीसीचा माणूस मराठ्याच्या दुकानात नाही चालला. अरे एवढं म्हणजे ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना ठीक आहे सर्व धर्म समभाव सांगितला, जगद्गुरु तुकाराम महाराजांना सांगितलं का एकता एकात्मता राहा, आणि इथं हे जाती जाती धर्माधर्मात भांडण राहून राहिले. अरे भारत देश होता का या भारत देशात या देशाची एकात्मता कायम राहिली पाहिजे, सगळे लोक एकोप्यानं चांगल्या तऱ्हेने राहिले पाहिजे. असे जेव्हा पिक्चर भारतात येत होते त्याला टॅक्स फ्री करत होतं गव्हर्नमेंट. हे चोट्ट सरकार हिंदू मुसलमानात झगडे लागले पाहिजे असे पिक्चर टॅक्स फ्री करते. काश्मीर फाईल, केरला स्टोरी. तुम्ही समजून घ्या, ज्या कवी मोहम्मद इक्बालनं 1920 ले कविता लिहिली होती, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, त्याच्या मनात विष पेरलं आणि त्यानं पाकिस्तान वेगळ्या मागितला. तो पाकिस्तानात गेला, पाकिस्तान दिला. पण मात्र आपण आजही 15 ऑगस्टच्या अगोदरल्या दिवशी शाळेत असे रांगेत पोट्टे बसवते मैदानात, आणि आजही आम्ही गाणं म्हणतो सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, म्हणतो का नाही? 26 जानेवारीच्या अगोदरल्या दिवशी 25 जानेवारीला म्हणतो आपण, प्रॅक्टिस करतो त्याची. आम्हाला सांग, आमच्या पोराईत का पेरायला पाहिजे? तर आमच्या पोराईत ना हिंदू बनेगा ना तू मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. हे पेरायला पाहिजे. तर त्या पोट्यात जहर, त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून मेसेज, म्हणजे यायनं देशात केलं का? तर यायनं देशात आपल्या पोट्याले व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट बनवले. BSNL सारखी कंपनी फायद्यात होती, तिले गड्ड्यात नेली मसनात. तिले तिचे जे अधिकारी होते BSNLच्या कंपनीचे, त्याले रिटायरमेंट घ्यायला लावलं अगोदरच 52व्या वर्षी 50व्या वर्षी. आणि याच्या जागी यांना याचा सोबती आणला मुक्या, करलो दुनिया मुठ्ठी में. मुक्या मुक्या ओळखता का मुक्या? त्याचा भाऊ आहे अन्या. त्या मुक्याले म्हणजे जिओले मोठं करायचं होतं म्हणून BSNLचं ढोबर बंद केलं.
अन जिओ आणली अन तो जिओवाला त्याला माहित होतं, बंद्या कंपन्या बंद करून टाकल्या. एअरटेल पार गायब, आयडिया गायब. तुमच्या पैसे पहिले दोनच सिम होते, आयडिया, एअरटेल, वोडाफोन होते ना. आता काय, जिओ. फुकट वाटलं, फुकट. आठ फुकट सिम, 2 GB data unlimited. 8-6 महिने फुकट दिलं मस्त. आणि झोक्कानच म्हणते 199 दिलं का नाही 6 महिन्यानं? मग तिथून 6 महिने नाही जात तर झोक्कानच त्यानं गेले 399. घे ना शकून, केले का नाही? बरं, तिथून 6 महिने नाही जात तर साल्यानं पुन्हा केले 599, 2 GB data, unlimited calling. आणि आता 6 महिन्याच्या अगोदर, इलेक्शनच्या 6 महिन्याच्या अगोदर केले 719 रुपयाचं रिचार्ज. आणि त्याचे 3 महिने त्या मुक्याचे 84 दिवसाचे आहे, त्याच्यात बी 7 दिवसाची कल्टी मारली साल्यानं. म्हणजे त्याच्या पोट्याला जेव्हा पोट्ट होईन का नाही, त्या 8व्या महिन्यातच पैदा होणार आहे. कारण त्याचे म्हणजे 3 महिन्याचा ड्युरेशन 84 दिवसाचा आहे ना. म्हणजे तुम्हाला कुठं लुटणं चालू आहे हे तुम्हाला अजून बी समजून नाही राहिलं. झोक्का झोक्कानं काढले पैसे, तुम्हाला पता बी नाही चालला. अरे, या देशात 20 रुपये लिटर पाणी आहे, बिसलरी विकत घेऊन पितो आपण. या शेतकऱ्याचं 34 रुपये लिटरचं दूध होतं, साल्यानं 22 रुपयावर आणून ठेवलं. तुमच्या या राहुरी, अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्रात, आमच्या इकडे तरी कमी आहे दुधाचं उत्पादन, तुमच्या इकडे प्रचंड आहे. पहिले दुष्काळी परिस्थिती, शेतकऱ्याला चारा विकत घेऊन ढोराला टाका लागून राहिला, जनावराला टाकून राहिला. आणि साल्यानं दूध कितीवर आणलं? 10 रुपये कमी केले. अरे, महागाई वाढून राहिली ना, तू बमाड वखरून राहिला ना आमच्या उरावर टॅक्स. आम्ही कुठून भरायचे पैसे? तू दुधाचे भाव कमी, अन्नधान्याचे भाव कमी. हे इतकं बदमाश आहे. ह्या पंतप्रधान गुजरातचा वय का देशाचा वय, असा माझा सवाल आहे या देशातल्या पंतप्रधानाले. का साल्या तू गुजरातचा पंतप्रधान होय का तू भारताचा होय? आता यांना 3 दिवसाच्या अगोदर, 4 दिवसाच्या अगोदर 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा गुजरातचा, फक्त गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली. काहून? महाराष्ट्रातला कास्तकार नाही वय, शेतकरी नाही वय, त्याचा कांदा कांदा नाही वय, तो मेला पाहिजे आणि तुया गुजरातचा शेतकरी जगला पाहिजे. म्हणजे इथून भेदभाव. भारतीय राज्यघटनेतलं कलम 14 सांगते कायद्यातील समानता आणि भारतीय राज्यघटनेतलं कलम 15 सांगते का या भारतातील कोणत्याही व्यक्तीमध्ये जात, धर्म, पंथ, लिंग, वंश, जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करता नाही. ह्या तर डायरेक्ट भेदभाव करून राहिला.
मग तुम्ही हे समजून घ्या मी का म्हणून राहिलो. म्हणजे यांना कुठं कुठं लुटलं तुम्हाला, हे मी आता नाही सांगून राहिलो तुम्हाला. हे तर आता इथं मी आलो भाषणाले, मी 4 वर्ष झाले, म्या 2014 मोदीले मत दिलं होतं, वाटलं साला काहीतरी चांगलं करन, त्याले म्या 2016 ओळखला, त्यांना जेव्हा नोटबंदी केली, म्हणलं हे बयाड आहे. अजी काका नाही, अजी तुम्हाला हिंदू धर्म सांगते ना, मारतो छाती ठोकून, तर हिंदू धर्म म्हणते का माय मेल्यावर टकलं करायला पाहिजे. केलं का त्यानं? अरे त्यानं टकलं केलं का सांगा, सांगा सांगा, केलं का? मग तुमची माय मेल्यावर तुम्ही टकलं करायचं, त्यांना ज्ञान पाजायचं हिंदूचं, आणि स्वतः त्यानं टकलं नाही केलं चोट्यानं. हिंदू धर्म सांगते का घराचं वास्तू करायचं आहे तर नवरा बायको पूजेत बसा, भागवत सप्ताह असन, पारायण असन तर नवरा बायको यजमान बसवते, बसवते का नाही? अबे बसवते का नाही? मोहल्ल्यातले रिकाम टवे जे नवरा बायको राहते त्याला बसून देते तिथं. आणि मंदिरात प्राण प्रतिष्ठा करी जरी करायची आहेत नवरा बायको पाहिजे, पाहिजे का नाही? ह्या राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायला गेला आणि संट्या एकटाच, कोणीच नाही बाजूले, कॅमेराच्या समोर कोणी मधात आला त्याला बाजूले करते या. आता बा, आता त्याच्यानंतरची गोष्ट सांगतो तुम्हाला. 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन दाखवलं आणि 20 तारखेला या सेंटर गव्हर्नमेंटनं एज्युकेशन मिनिस्ट्रीनं एक GR बाहेर काढला. का GR आहे माहित आहे का? तो GR असा आहे का या भारतात 10वी पर्यंतच्या शिक्षणाच्या ट्युशन टोटली बंद, प्रायव्हेट कोचिंग क्लासेस बंद. म्हणजे इकडे जिल्हा परिषदच्या शाळा बरोबर नाही, तिथं पोट्ट तुमचं ढोबर पोट्ट शिकणार नाही आणि वरून क्लासेसही कराईन. अबे तुले बंद करायचे आहेत पहिले, ह्या चांगल्या कर ना, मग बंद कर. म्हणजे तुमचे पोट्टे गल्ल्यानं लंग लंग हिंडले पाहिजे, बर्बाद झाले पाहिजे, शिकले नाही पाहिजे, असा प्लॅन त्या नागपूरच्या मुख्यालयातून चालते हाफ चड्डीवाल्याच्या. आणि हे तुम्हाला राष्ट्रभक्ती सांगते ना मार का आम्ही राष्ट्रभक्त आहे, अमकाय ढमकाय, काय भेंड नाही साले. एक नाव दाखवा म्हणा तुमचं देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत दाखवा, होतं का? तर ज्याच्या नावानं तुम्ही स्कीम चालून राहिले दाखवा ना म्हणा. तुम्ही 52 वर्षे तिरंगा नाही फडकवला त्या मुख्यालयात, तुम्ही आम्हाला सांगता राष्ट्रभक्ती? अरे या इथं बसलेल्या प्रत्येक माणसात राष्ट्रभक्ती आहे. तुम्ही शेती जरी करत आहे तर या देशातल्या प्रत्येक भारतीयाच्या मुखात सुखाचा अन्नाचा घास भरणारे माणसं तुम्ही आहे इथं बसून. आणि म्हणून एक कास्तकाराचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा वर आणण्याचं काम माननीय शरद पवार साहेबांनी केलं आणि एक तुम्हाला गोरगरिबाचा, जनसामान्याचा उमेदवार निलेशदादा लंके दिला. आणि काहीच नाही, या माणसाचं जर नाव पाहायचं असेल, काहीच नाही, कोरोनाचं कार्य पहा. अरे, कोरोनात सगळे घरात घुसून होते, ह्या एकटाच माणूस मैदानात कोरोनाच्या विरोधात लढत होता. तुम्हाला ऑक्सिजनचं सिलेंडर, कोणाला इंजेक्शन, हे सगळं काम त्या माणसानं केलं. आणि तुम्हाला निवडून द्याच लागन, दुसरा पर्याय नाही आहे. नाही तर यायच्याच घरात आहे 50 वर्षापासून खासदारकी. ह्या रस्ता मागचे 5 वर्ष खासदार होते बीजेपीचे, होते ना? अरे होते का नाही? हा, तुमच्याच गावातल्या लोकांनी सांगितलं 400-500 लोक मेले म्हणे ह्या रस्त्यावर ऍक्सिडेंट आतापर्यंत, मनमाड नगर सांगितलं ना? हा, आणि कितीतरी लोकांचे गेली गाडी गड्ड्यात, गेला पाठीचा कणा, जा तिकडं. म्हणजे आणि काही बी झालं का या येऊन जाऊन गुजरात, येऊन जाऊन गुजरात. साला इथं 1,76,000 करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा प्लॅन्ट आला. वेदांता फॉक्सकॉन नावाची कंपनी आहे. 1,76,000, 1.5 लाख महाराष्ट्रातल्या पोरायले रोजगार भेटले असते. त्या कंपनीची इच्छा नव्हती गुजरातमध्ये टाकाची, तरी यांना दबाव आणून तिथं नेला. कुठं? गुजरात. ही टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला महाराष्ट्राचा तिथं, महानंदा डेअरी नेली. अबे, तुझ्याकडून गुजरात नाही होत डेव्हलप करणं तर आम्हाला सांग ना, का माई अवकात नाही, आमचं गुजरात डेव्हलप करून दे, देतो, लायकी नाही सांग ना, बरोबर नाही का? म्हणजे याची नथनी घ्यायची, एखादीची नथनी घ्यायची, दुसरीचे कानातले घ्यायचे, तिसरीचं डोरलं घ्यायचं, चौथीचं लिपस्टिक घ्यायचं आणि गुजरात साजरा करायचा. दाबादुबीचे धंदे आहे का? अरे, आम्ही तुम्हाला गुजरात दिला 1960ले, तर गांधीनगर उभं करायला पैसे दिले. जमत नसन तसं सांग, आम्ही देतो डेव्हलप करून, सोय नाही सांग आम्हाला. महाराष्ट्र अग्रेसर आहे, अग्रेसर राहील. आणि तुला असं किती कारखाने दाबून नेले. आता मार सांगितलं आपल्याला. आता पहा, स्वतः पंतप्रधान अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक उभं करायचं आहे, त्यासाठी उद्घाटनाला आला होता, जलपूजन. ते पहा, बोटी गिटीत होता तो. 6 वर्षाच्या अगोदर केलं. किती वर्षाच्या अगोदर? अजून काहीच नाही झालं त्याचं, पैसे नाही आले आणि काहीच नाही आले.